नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे माझ्या कविता स्वरांनी मोहरलेल्या या पुस्तकातील एका लेखाचा अंश. आणि हो, त्याबरोबरच लता दिदींनी गायलेलं हे सुरेख गाणं सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे आजच्या या भागात. वाचते हां. संध्याकाळची नयनरम्य पश्चिमा पाहताना पिंपळाच्या झाडावर हिरव्यागार राघूंचा थवा झेपावताना दिसला. पिंपळाचंच झाड नाही तर अवतीभोवतीची सगळी झाडं ऋतुराज वसंत वैभवानं बहरलेली दिसतायत. झाडांवर हिरवे रावे, गडद निळ्या आभाळातून जाणारी शुभ्र बगळ्यांची माळ आणि अस्ताला जाणारा सूर्याचा लाल केशरी गोळा. त्यानंतर अवघा आसमंत झाकोळून टाकणारी गोरज मुहूर्त साधून येणारी सावळी संध्याकाळ. खरंच सांगते, रंगपंचमी याहून काय निराळी असणार बरं. कानामनात कविवर्य सुरेश भट यांची कवितासुद्धा आता या क्षणी ऐकू येऊ लागली आहे.
आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी.
कविराजांच्या शब्दांना सोबत लता दिदींच्या स्वरांची. वसंत वैभवाच्या रंगात भिजलेल्या लावण्य खुणा जपणारी पंडित हृदयनाथ मंगेशकर यांचा संगीत साज आलेली कवी सुरेश भट यांची ही कविता नक्कीच आठवणार.
चोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढूनी खुशाल रंग टाकतो, रंगवून रंगुनी गुलाल फासतो. सांगते अजूनही तुला परोपरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी.
मैत्रीच्या, प्रीतीच्या आणि भक्तीच्या रंगात रंगून जाण्याचा रंगपंचमीचा सण, होळीचा सण. कवी सुरेश भट यांनी आपल्या अलौकिक काव्य प्रतिभेनं उभी केलेली ही गोकुळातली रंगपंचमी जो कोणी अनुभवतो ना, तो खऱ्या अर्थानं रंगपंचमी खेळतच असतो. <laughs> साऱ्याच गोपिका कृष्णरंगात चिंब भिजल्यात. राधिकेला शोधत शोधत कृष्ण कन्हैया येणारच आणि मग गोपिकेच्या मनातले तरंग कवीचं अंतरंग व्यापून टाकते.
शब्दसुरांनी सोबत चालावं आणि ही सोबतच अवघं गाणं व्हावं. होळी रंगपंचमीचा रंग खेळताना जसा गोकुळातला कृष्ण कन्हैया आठवतो, गोपगोपिका आणि कृष्णमय झालेली राधिका आठवते, तसंच हे कविवर्य सुरेश भट यांनी लिहिलेलं हे गीत आठवतंच आठवतं. अवतीभोवती गुलालाने रंगाने माखलेले चेहरे दिसतात. या सणाच्या निमित्तानं वेगवेगळा प्रादेशिकतेचा रंग पाहायला मिळतो. गोव्यातल्या, कोकणातल्या, कर्नाटकातल्या लाल मातीचा रंग, विदर्भ खानदेशच्या मातीचा रंग, मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यावरचा रेतीचा रंग, सगळे रंग एकमेकांमध्ये इतके बेमालूम मिसळावेत की रंगपंचमीचा आनंदाचा रंग अधिकच गडद होत जावा असं वाटतं ना? अहो, रंगपंचमी म्हणजे तरी काय हो, तनमनाने रंगून जाणं. हे रंग मैत्रीचे, प्रीतीचे, भक्तीचे, मानवतेचे आणि मुख्य म्हणजे पर्यावरण प्रेमाचे असावेत, जेणेकरून सणाचा उत्साह द्विगुणित होत राहणार. रंगपंचमीचं प्रतीक आपल्या संवेदनशील मनात जपता जपता कविवर्य सुरेश भट यांची ही कविता मनात फेर धरून राहतेच. ऋतुराज वसंत वैभवानं मोहरलेली रंगपंचमीची कविता आणि गोपगोपिकांसवे रंग खेळण्यात दंग झालेल्या कृष्णाची बासरी म्हणजे लता दिदी. दिदींच्या सुमधुर स्वररंगात चिंब झालेली ही गीतरचना आज ऐकताना साक्षात रंगपंचमीही मोहरली आहे ना? आहा, ऐका तर ही बासरी आणि सुरेश भट यांची ही काव्यकिमया.
वाजली फिरून तीच बासरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी.